उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे, उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं ही चर्चा नेहमी राज्यामध्ये सतत सतत होत असते. वेगवेगळ्या प्रसंगावरून म्हणा किंवा वेगवेगळ्या कारणावरून म्हणा, ही चर्चा मात्र नेहमी होते की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी परत एकत्र यावे. आता पाहायला गेलं तर काही दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या भेटीगाठी सुद्धा वाढलेल्या आहे. त्यामुळे राज्यामध्ये ही चर्चा रंगत धरत आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊ शकतात, अशी सध्या राज्यामध्ये चर्चा परत चालू आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्याच आवडत्या मराठी चॅनलवर. 23 फेब्रुवारी रोजी एका लग्न समारंभात आपल्याला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे आपल्याला एकत्र दिसले. नेहमी एकत्र दिसतातच, परंतु मागील 2 ते 3 महिन्यामध्ये जवळपास 4 किंवा 5 वेळेस आपल्याला हे दोघं एकत्र दिसले आणि त्यामुळेच ही चर्चा रंगताना दिसते की दोघं एकत्र येऊ शकतात. आगामी निवडणुकीसाठी आता महानगरपालिकेच्या निवडणुका लागू शकतात लवकरच आणि आगामी निवडणुकीसाठी हे दोघं एकत्र येऊ शकतात या चर्चेला उधाण आलेलं आहे. आता मागील भेटीविषयी जर माहिती सांगत झाली, मिळालेल्या माहितीनुसार तर शासकीय अधिकारी महेंद्र कल्याणकर यांच्या मुलाच्या लग्नामध्ये त्या समारंभामध्ये हे दोघं आपल्याला एकत्र दिसले आणि तिथूनच या चर्चेला उधाण आलं. आपण पाहतोच की उद्धव ठाकरे यांचा पक्ष स्वबळावर लढण्याच्या दिशेने जात आहे. संजय राऊत यांनी देखील घोषणा केली होती मागे की मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वबळावर लढू अशी त्यांनी घोषणा केली होती. त्यानंतर आपण पाहिलं महाविकास आघाडीच्या बैठका झाल्या, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची बैठक झाली, त्याच्यानंतर शरद पवार नाना पटोले यांची बैठक झाली, नंतर महाविकास आघाडीची बैठक झाली. तर नक्कीच यावर एक शिक्कामोर्तब उद्धव ठाकरे करतील की स्वबळावर लढायचं आहे की नाही यावर नक्कीच ते शिक्कामोर्तब करतील. परंतु आता पुढे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पुढील निवडणुकीसाठी अशी चर्चा रंगते की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र येऊ शकतात. आणि जर इकडची बाजू जर आपण बघितली, राज ठाकरे आताच मागे काही दिवसांपूर्वी Devendra फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली. देवेंद्र फडणवीस स्वतः राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी भेट घेतली. जवळपास 1 ते 1.5 तास चर्चा झाली. माध्यमांनुसार माहिती समोर आली आहे ती 1 ते 1.5 तास त्यांच्यामध्ये चर्चा झाली. तर नक्कीच असं सुद्धा सूत्रानुसार माहिती समोर येते की दोघं एकत्र येऊ शकतात, भाजप आणि मनसे आगामी निवडणुकीसाठी. तर चर्चा रंगतीये, त्याचप्रमाणे ही चर्चा रंगतीये की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येऊ शकतात, आगामी निवडणुकीसाठी दोघं एकत्र येऊ शकतात अशी चर्चा रंगते राजकारणात. आपण पाहिलंच मागे काही दिवसांपूर्वी पोस्टर सुद्धा लागले होते की सामान्य जनतेसाठी, मराठी माणसांसाठी दोघांनी एकत्र यावे, हे पोस्टर सुद्धा लागले होते. तर नक्कीच आता काही दिवस या गोष्टीवर, या बातमीवर चर्चा होणारच आहे, ही बातमी चालणारच आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं, भविष्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊ शकतात का? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय आहे, कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट नक्की करा. धन्यवाद.